बाजारात मिळतो त्यापेक्षा भारी आज आपण घरच्या घरी टॅमॅटोचा सॉस बघतो आहे. तुम्ही स समोसा, कचोरी कशाबरोबर सुद्धा खा. एकदम परफेक्ट प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे आणि परफेक्टच बनतो अशा पद्धतीने जर तुम्ही केला तर. तर चला पटापट वेळ न घालवता सॉसला काय काय लागतंय ते बघून घेऊया. चला बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी टोमॅटो सॉस घेऊन आले. बघा, आपण टोमॅटो सॉस आपल्या आहारामध्ये खातोच, मग तो किती हायजेनिक आहे हे तुम्हाला माहिती आहे का? मग आज आपण घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने टोमॅटो सॉस करणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण बाजारात मिळतो तसा टोमॅटो सॉस बघणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं दीड किलो टोमॅटो घेतलेत. ही अशी देशी टोमॅटो असतात ना ती घेतलीत आणि हा फ्रेश टोमॅटो आहे, त्याला देठसुद्धा आहे बघा. अशा पद्धतीचंच आपल्याला बघून घ्यायचं आहे. बघा ह्या हे टोमॅटो सॉससाठी चालत नाही, अशी गोल असतात ना ती थोडी आंबट असतात आणि ह्यांनी सॉस खूप सुद्धा खूप चांगला बनतो. तर हे टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथं मी दीड किलो टोमॅटो घेतलेली आहेत, त्याला तीनशे ग्रॅम साखर घेतलेली, एक कांदा घेतलाय, खडे मसाले घेतलेत, दालचिनी, लवंग, मिरं हे खडे मसाले घेतलेत त्याच्यामध्ये टाकायला. वेनिगर घेतले दोन चमचे, हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आपल्या सॉसमध्ये. दोन चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, जिरं आणि चवीनुसार मीठ. आणि आपल्याला मिरच्यासुद्धा तीन लागणार आहेत बघा. आता हे आपलं साहित्य झालं. आता आपण सगळ्यात अगोदर काय करायचं, स्वच्छ धुतलेले टोमॅटो आहेत त्याचे देठ काढून आपल्याला छान असे चिरून घ्यायचेत. बघू शकता व्यवस्थित चिरून घ्यायचे आणि त्याचा जो देठकडचा भाग आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे, हा व्हाईट पोर्शन, आणि नंतरच आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे. बघा मी दोन्ही टोमॅटोच्या भागचे असा हा व्हाईट पोर्शन काढून घेते, देठाकडचा भाग, आणि बारीक चिरून घेते. बघू शकता इथं आपले टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचेत अशा पद्धतीने बारीक इथं चिरून घेते मी. आणि हा सॉस आहे ना एकदम घरच्या घरी बनवल्यामुळं हायजेनिक पद्धतीने बनला जातो बनवला जातो आणि तुमच्या मुलांना काहीच बाधणार नाही घरच्या घरी. बघा इथं आपलं टोमॅटो चिरून झालेले आहेत आणि एक कांदा घेतलाय तो सुद्धा मी ह्या टोमॅटोबरोबर चिरून घेते. त्याच्याने खूप छान टेस्ट उतरती. सगळंच मिक्स करून टाकलं ना, एक कांदा, खडे मसाले, खूप छान टेस्ट उतरती. जसं बाजारात बाजारात तयार होतो ना तशाच पद्धतीचा हा सॉस तयार होतो. बघू शकता मी चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो ह्याच्यामध्ये एका कढईमध्ये ॲड केले. जाड बुडाचीच कढई घ्यायची आपल्याला, जेणेकरून खाली लागलं नाही पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये ह्या दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा आल्याचा तुकडा, एक चमचा जिरं, जिऱ्याने खूप छान टेस्ट येते. आणि ह्या तीन मिरच्या घेतल्यात. माझ्याकडं अशा पद्धतीच्या मिरच्या होत्या, तुमच्याकडे बेडगी असेल तरी चालेल. आता त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरं हे सर्व टाकले. वेनिगर आहे ना ते सुद्धा मी इथं पहिलं एक पळी एक चमचाच टाकून घेणार आहे आणि बाकीचं आहे ना आपल्याला नंतर टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपल्याला हे गॅसवर ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचे. ह्याच्यामध्ये वरनं पाणी ॲड करायची गरज नाही, टॅमॅटोला पाणी सुटतं आणि पटकन सॉस बनण्याची ही पटकन बनायची प्रोसेस आहे. पाणी टाकलं की खूप वेळ लागतो टॅमॅटो शिजायला. बघू शकता इथं बघा, ऑल आपण न पाणी टाकता टॅमॅटोला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यातले आपल्याला बघा टॅमॅटो दाबून बघूया, शिजलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यातले आहेत ना खडे मसाले काढून टाकायचे आणि हे टॅमॅटो छान झालं की गॅस बंद करून द्यायचा आहे. बघू शकता इथं आपले टॅमॅटो पण छान शिजले गेलेले आहेत. आता आपण काय करायचं, त्याच्यातले खडे मसाले काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण जे दालचिनी टाकली आहे, लवंग टाकली आहे, एक चक चक्री फूल टाकले, हे सर्व आपण काढून घेऊया आणि हे मिश्रण आपण थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथं थंड झालेलं आहे. आता मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला ते एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता आता छान बारीक करून घेऊया. आणि अशी गाळणी असती ना त्याच्यामध्ये आपल्याला ते गाळून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून टॅमॅटो ची साल आणि त्याच्या बिया असतात ना, तो कचरा त्या सॉसमध्ये जात नाही आणि सॉसला एकदम सॉफ्ट असंच लागतं. तर बघू शकता हे मी पूर्ण चाळणीमध्ये हलवून घेते आणि त्याचं राहिलेलं आपल्याला ते टाकून द्यायचे त्याच्या बिया आणि खाली फाईन पेस्टच आपल्याला घ्यायची एकदम मऊ अशी. बघू शकता अशा पद्धतीने मी हलवून हलवून त्याचं गाळ तयार झालेला आहे तो साईडला करून दुसरं राहिलेलं पूर्ण करून घ्यायचंय. बघू शकता आता आपल्याला हे टाकून द्यायचंय. हा पेस्ट आपली इथं तयार झालेली आहे. आता असंच मी सर्व करून घेतलेले आहे. बघू शकता आता आपल्याला पुन्हा गॅसवर ठेवायचंय. आता गॅसवर आपण सॉस शिजायला ठेवतोय, तर त्याच्यामध्ये आता आपल्याला बघू शकता तुम्ही सॉसमध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ऑलरेडी शिजताना आपण थोडं टाकलं होतं, आता आपल्याला चव घेऊन बघायची किती लागेल मीठ, त्यानुसार मीठ टाकायचे. मीठ टाकून घेतले. आता व्हिनेगर मी मगाशी म्हटलं ना आपल्याला एकच आपण चमचा त्यात टाकला होता, आता राहिलेला एक ते दीड चमचा आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि व्हिनेगरच आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, आपला सॉस जास्त दिवस टिकतो. आता इथं मिरं पावडर घेतली मी दीड चमचा. मिरं पावडरनी टेस्ट खूप छान उतरती ह्याच्यामध्ये. बघू शकता आता व्यवस्थित हलवून घेऊया. आणि तीनशे ग्रॅम साखर घेतली, दीड किलोला तीनशे ग्रॅम साखर, कारण की हे टॅमॅटो थोडे आंबट असतात आणि तुम्हाला मी मगाशी दाखवलेले टॅमॅटो त्याचा जर तुम्ही सॉस करत असाल तर तुम्हाला दोनशे ग्रॅम साखर इनफ होईल. हे आंबट असतात म्हणून तीनशे ग्रॅम. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कलर येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये बेडगी चटणी टाकायची.
बेडगी चटणीने आपल्या सॉसला कलर खूप छान येईल. बघू शकता आता व्यवस्थित हलवून घेऊया. आपण ह्यात कुठलाही कलरचा वापर केला नाही, फक्त बेडगी चटणीचा वापर केलाय जेणेकरून कलर येईल. तुम्हाला बेडगी चटणी नसेल वापरायची तर शिजताना तुम्ही बीट जरी टाकलं तरी बीटाने सुद्धा सॉसला खूप छान कलर येतो. बघू शकता आता हे व्यवस्थित मिक्स असं करून घेऊया. छान शिजवून द्यायचे. पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे छान सॉस शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण त्याला काचेची बरणी लागणार आहे, तर ती व्यवस्थित राहण्यासाठी इथं गरम पाण्यात मी ही काचेची बरणी ठेवली, जेणेकरून त्याच्या आतले बॅक्टेरिया असतील ते मरून जातील आणि जास्त दिवस आपला सॉस राहतो. बघू शकता इथं आपला सॉसला सुद्धा जवळजवळ दहा मिनिटं झालेले आहेत आणि सॉस पण आता आपला घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर ह्या स्टेजवर आपला सॉस तयार झालेला आहे. आता आपण काय करायचंय, तो थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला बरणीमध्ये भरायचा आहे. बघू शकता इथं आपला सॉस किती जबरदस्त कलर आलाय, बघू शकता तुम्ही. आता सॉस आपला कसा झालाय का नाही बघण्यासाठी प्लेटमध्ये घ्यायचा आणि प्लेटमध्ये एक टिपका टाकून असं वाकडी करायची प्लेट. तुमचा सॉस खालपर्यंत वगळ नाही आला तर समजायचा आपला परफेक्ट सॉस इथं बनलेला आहे. आता आपला सॉस बाजारसारखा तयार झालेला आहे. आता हवाबंद काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून तो वर्षभर तुम्ही स्टोअर करू शकता. बघा इथं मी काचेची बरणी घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हा स्टोअर करायचा आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्ही कुठून बघता, कोणत्या गावातून बघता, कोणत्या राज्यातून बघता, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून मी कसे व्हिडिओ दाखवले पाहिजेत हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. बघा आता आपला सॉस इथं रेडी झालेला आहे आणि झटपट बनतो घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने. बाहेरचा कशावरनं तुम्हाला माहिती आहे की तो हायजेनिक आहे का नाही. बघा इथं आपला सॉस तयार झालेला आहे. आता ही बरणी मी पुन्हा एकदा परत आपण जे गरम पाणी ठेवलं होतं ना त्यात ठेवून देते पाच मिनिटासाठी. त्याच्याने काय होतं, राहिलेले किटाणू पण मरतील आणि व्यवस्थित प्रिझर्वेटिव्ह त्याच्यात तयार होते आणि जास्त दिवस आपला हा सॉस राहतो. आता या गरम पाण्यात आपण पाच मिनिटासाठी ठेवून देऊया. इथं आपला होममेड सॉस तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी? तुम्ही सॉस, समोसे, भजी कशाबरोबर सुद्धा खा, अप्रतिम लागतो, मुलांना खूप आवडेल. बाजारपेक्षा चव त्याची एक नंबर होती. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांना हायजेनिक पद्धतीने अशा पद्धतीने सॉस करून खायला घाला आणि तुम्ही बनवल्यानंतर तो सॉस कसा झाला होता नक्की मला कमेंट करून सांगा. बाय, परत भेटू.
मी दाखवलेल्या टोमॅटो सॉसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.